नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर पूर्व, पश्चिम, मध्य, फुलंब्री, सिल्लोड, पैठण, गंगापूर, वैजापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण मागे चाललंय, कोण पुढे चाललंय हे बघतो. भारत निर्वाचन आयोगाची ही वेबसाईट आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची वेबसाईट आहे. 24 पैकी 20 फेऱ्या झाल्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं अतुल मोरेश्वर सावे केवळ 2228 मतांच्या लीडने मागे आहेत. इम्तियाज जलील केवळ 2228 मतांची लीड त्यांच्याकडे उरलेली आहे. सुरुवातीला 50,000पेक्षा जास्त लीड इम्तियाज जलील यांनी घेतलेली होती, परंतु आता अतुल सावे हे मोठ्या लीडने पुढे येत आहेत, लीड कापत पुढे येत आहेत. 4 फेऱ्या आणखी बाकी आहेत. 24 पैकी 20 फेऱ्या झालेल्या आहेत आणि केवळ 2228 मतांचं लीड हे आता मोरेश्वर सावे यांना कापण्याचं बाकी राहिलेलं आहे. इम्तियाज जलील हे 2228 मतांच्या लीडने सध्या पुढे आहेत. 24 पैकी 20 फेऱ्या झालेल्या आहेत. तर पुढील मतदारसंघ बघूयात, तो म्हणजे औरंगाबाद पश्चिम. 29 पैकी 25 फेऱ्या झालेल्या आहेत. संजय शिरसाट 19,844 मतांच्या लीडने पुढे आहेत. 88,109 मतं राजू शिंदे यांना मिळालेल्या आहेत. तर पुढील मतदारसंघ औरंगाबाद मध्य, 23 पैकी 16 फेऱ्या झालेल्या आहेत आणि नासेर सिद्दीकी हे 6,243 मतांनी आघाडी त्यांनी घेतलेली आहे. औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघामधून प्रदीप जयस्वाल दुसऱ्या क्रमांकावर आले आहेत. 23 पैकी 16 फेऱ्या झालेल्या आहेत. 6,243 मतांनी ते मागे आहेत. तर बाळासाहेब थोरात 23,548 मतं त्यांनी घेतली आहेत. तर पुढील आहे कन्नड विधानसभा मतदारसंघ. 27 पैकी 22 फेऱ्या भारत निर्वाचन आयोगाच्या या वेबसाईटमध्ये अपडेट झालेल्या आहेत, परंतु संजना जाधव यांचा विजय झाल्याची बातमी सध्या समोर येते कन्नडमधून. तर पुढील आहे फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. 27 पैकी 10 फेऱ्या अपडेट झालेल्या आहेत इलेक्शन कमिशनच्या या वेबसाईटवरती, परंतु अनुराधाताई चव्हाण या देखील पुढे असल्याचं समजतंय. सध्या 10 फेऱ्या या झाल्यानंतर 21,723 मतांचं लीड हे या ठिकाणी दिसतंय फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं अनुराधाताई चव्हाण यांना. तर विलास अवताडे हे 35,760 मतं घेत 21,000ंनी मागे, 21,723 मतांनी मागे आहेत. तर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 27 पैकी 14 फेऱ्या पूर्ण झाल्याची अपडेट येते आहे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती आणि 2277 मतांचं लीड हे प्रशांत बंब यांच्याकडे असल्याचं सध्या समजत आहे. तर पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये 26 पैकी 18 फेऱ्या झाल्यात आणि 27,747 मतांचं लीड हे आताच्या अपडेटनुसार दिसतं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. 29 फेऱ्या झाल्यात, 19 फेऱ्या पूर्ण झाल्यात 29 पैकी आणि 8058 मतांचं लीड यावेळेस सुरेश बनकरांना दिसत आहे. आणखी 10 फेऱ्या या सिल्लोड विधानसभा मतदारसंघाच्या अपडेट होणं बाकी आहे. तर अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड, पैठण, गंगापूर, फुलंब्री, कन्नड आणि औरंगाबाद पूर्वमध्ये सगळ्यात मोठी लढाई, सगळ्यात घासून लढाई, टस्सल लढाई ही औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं पाहायला मिळते. अतुल सावे केवळ 2228 मतांनी मागे राहिले आहेत. 50,000चं लीड कापत आलेले आहेत ते सकाळपासनं. तर ही औरंगाबाद जिल्ह्यातील 9 मतदारसंघाची अपडेट आत्ताच्या घडीची.